बीड जिल्ह्यातील वडवणी येथे बंदची हाक दिलेली आहे. वडवणी पूर्णपणे बंद केलेला आहे. Valmik कराड यांच्या समर्थकांकडून Valmik कराड हे निर्दोष असल्याचं त्यांनी बंद केलेलं आहे. त्यांच्यावरती झालेले खोटे गुन्हे मागे घ्या म्हणून Valmik कराड यांचे समर्थक जागोजागी रस्त्यावर उतरलेले आहेत. वडवणी शहर पूर्णपणे बंद करण्याचे आदेश दिले होते. वडवणी शहर हे बंद आहे. तर वडवणी शहर सह त्यांचे समर्थक हे रस्त्यावरती उतरले आहेत. हे गुन्हे खोटे आहेत, त्यांच्यावरती जाणून बुजून गुन्हे केले जात आहेत असं समर्थकांचं म्हणणं होतं. तर दुसरीकडे मात्र Valmik कराड आणि सरपंचांची हत्या झाल्याप्रकरणी जे आरोपी अटक झाली नाहीत त्या अनुषंगाने दुसरीकडे मोर्चा काढला जातोय. तर एकीकडे Valmik कराड यांचे समर्थक रस्त्यावरती तर दुसरीकडे आरोपींना तात्काळ अटक करा या अनुषंगाने मोर्चा काढला जात आहे. हे वातावरण चिघळण्याची शक्यता दोन्ही समाजामध्ये वातावरण हे खराब झाल्याचं दिसून येत आहे. एकीकडे एक समाज शहर बंद करत आहे तर दुसरीकडे एका शहरामध्ये आरोपींना तात्काळ अटक करा म्हणून याचे पडसाद उमटायला दिसत आहे. याच्या मागे कोणत्या राजकीय पुढाऱ्याचा हात आहे का हेच जनतेला प्रश्न पडला आहे. एकीकडे शहर बंद होत आहे तर दुसरीकडे एका आरोपींना लवकर अटक करा यासाठी मोर्चे निघत आहेत. वडवणी तालुक्यामध्ये निघलेला हा मोर्चा Valmik कराड यांच्यावरती झालेले गुन्हे हे लवकर मागे घ्यावे अशी विनंती Valmik कराड यांच्या समर्थकांनी केली आहे. तर आता या कहाणीला ट्विट आल्यामुळे आता नेमकं होणार काय याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी हा झालेला वाद होता. याच वादामुळे आता Valmik कराड यांचं नाव समोर आलं होतं. हे Valmik कराडावरती गुन्हे झाले होते, ते गुन्हे मागे घ्या या अनुषंगाने Valmik कराड यांचे समर्थक रस्त्यावरती उतरले होते. तर मंडळी, याच्या सर्व पाठीमागे कोणता राजकीय नेता आहे का हेच पाहायला आपल्याला दिसून येत आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.